हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं फराळीचं? तर मित्रांनो आपलं काय फराळ अजून झालं नाही. गेलतो सकाळी कामाला. आपण कामाला जायचं म्हणजे असा उशीर झाला मित्रांनो की तुम्हाला सांगतो, सकाळी सुटायचं होतं पाणी, पर ते तिकडं काहीतरी डीपीचा घोटाळा झाल्यामुळं मग आम्ही बसलोय वाट बघत. त्याचा नंबर पण बंद, मोबाईल आठ वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत बघितलं, दहा वाजेपर्यंत बघितलं, पण पाणी पाणी काय सुटाना. मग दहाला त्याचा स्विच ऑफ मोबाईल निघाल्यानंतर मित्रांनो फोन केला, तर ते म्हणला घोटाळा झालता, म्हणला उद्याच्याला पाणी येईल. बरं बरं म्हणलं चालतंय. मग तिथून पुढं मित्रांनो कामाला गेलो. कामाला जायला वाजले अकरा. अकरा वाजता कामाला गेलो म्हणल्यावर मित्रांनो मग राहिले होते थोडीशी गुटी बांधायची, मग ती बांधून आलो घरी. तर सकाळी आपलं चहा पिऊनच गेलतो, कारण की आज श्रावणातला पहिला सोमवार आहे म्हणल्यानंतर काय केलं, सकाळी चहाच पिलतो आणि गेलतो कामाला. तर नॉनस्टॉप काम केलं आणि कोण पिंकेत चाललंय फराळीचं बनवायचं.
फराळाचं बनवते भावा बहिणींनो. चाललंय आपलं. मायरूच्या पप्पांनी धरलाय उपास, मी नाही धरला. <laughs> मी नाही.
तिला म्हणलं नका धरायला उपास तो, कारण की आता म्हणलं कसं आहे, पोटश आहे म्हणल्यानंतर दोन जेवाचे आहे म्हणल्यानंतर कसं आहे, भूक लागते म्हणल्यानंतर मी म्हणलं की हा, तर मी म्हणलं तू नका म्हणलं हे करू जेवण,
मला भूक लागते. लय शाबू खायला. हा काय जेवण करू नको, उपाशी बसू काय?
काय जेवण जेवण कर जेवण कर म्हणलं.
हा तसं म्हणते, जेवण करू नको.
हम्म मायरोला पण नेलते सांगा, पण मायरो तर तिथं काय त्या आजीला तिनं इतकं येड्यावानी केलं.
मायरूच येडे आहे तर येडच आहे.
हा तर शिकले बघा पिंकी बी गुटी बांधायला शिकवले तिला.
पाचशे राहिलेली भावा बहिणीला कुठे मी चारशे बांधली.
हा गबस हा बा झालंय फराळीचं खिचडी. सकाळी तिला म्हणलं भिजू घाल, मग आल्यानंतर परत त्याला करू पण.
लय भाजल इकडं बघ.
हम्म
भाजल बाई, फेकून देऊ नको.
मायरेला खायचे का नाही खिचडी?
खायची.
खायची का?
मला मटन मटन.
हे काय सारखं येड्यावाने बोलत रे, जा तिकडच बस.
कधी बी तिला हीच लागतंय कशा.
वाशा टशीवर जमानात तिला.
रात्रीचा बेत रात्रीच झाला.
तर मित्रांनो आपल्याला करायचंय फराळीचं, कारण की आज आपण सोमवार धरलेला आहे मित्रांनो म्हणल्यानंतर चहावरच काम, पण आज भूक सुद्धा लागली नाही बघा विशेष.
नाहीच लागत.
हम्म
महादेवाचा उपास धरल्यावर लागतच नाही.
होय की मग. काल पण तुला तुम्हाला सांगतो
भूक नाही भूक नाही म्हणून
जांभळीची येते तर काय करू त्याला मग.
भूक नाही म्हणते त्यांचा बळी देते.
चला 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 पटा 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 खिचडी खायला चला.
सर्वांनी या भाऊ बहिणींनो खिचडी खायला.
काय दही पण आहे काय?
मावशांना काकांना खिचडी खायला या.
दही पण आहे, त्या आजीनं दिलं तर आम्हाला दही का आम्हाला गेलतो तिथं.
तसंच भांड्यात ओतून ठेवलं होतं, तसंच भांड्यात ओतून ठेवलं होतं.
हम्म होय ना.
मला ते किती आहे?
या भाऊ बहिणीनो
मला देत आहे.
खाली बसायचं मगच मिळणार. तीच की तुला फराळ.
चमचा घ्या मला एक
उपास धरणार चमच्याने नुसतं हाताने खायचं असतं.
चमच्याने खाते ते, मी खातो.
कोण म्हणतं विचारा भाऊ बहिणी.
तर मित्रांनो सकाळी तर इतकी आपदा झाली, ह्या माझ्या नाकात घुसला होता काटा.
ते ठेव ते ठेव ते ठेव.
मला दही खायची आहे.
इथं दही आहे ग्लासमध्ये आणलंय.
हे असं नाकाने जे काढावं लागते ना साल, त्याच्यातच काटा घुसला होता.
नीट लाव फ्रीज, फ्रीज नीट लाव.
तर त्यातनं का नाही पूरक्तच निघलं. तर नुसतं ठसठास ठसठास करत होतं बघा,
अगं उघडं ठेवते फ्रीज अर्ध.
नुसतं ठसठास करत होतं म्हणजे दुखत होतं. तशीच काढली मित्रांनो साल. झाला ते झालं काम फायनल तिथलं.
मला दही
आता बघू अजून वाढवायची म्हणले ते थोडीशी. कसं आहे काम आहे तवर काम करायचं.
मावशांना काकांना खाया या, मावशांना काकांना खाया या.
काय काय
शाबू.
होय तर बाहेरून तिथं केळण बिळण लय काय दोन बाहेरून खाल्लं या.
हा.
भाऊ बहिणीनो, काय भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की सोमवारचं खात नाही ती
तुम्ही मला आणले नाही की.
हम्म हा
शाबू. पण भाऊ बहिणी काय नसतं खाते ती. ती पप्पाला दिलं इकडे माझ्या ताटात, माझ्या ताटात तू खाऊ तिकडे.
तुझ्या ताटात वय. मी म्हण
बाजल ते बाजल.
पप्पा गरम गरम खाते तर पप्पा गरम गरम
गरम गरमच चांगलं लागत
बस.
मला थोडी ठेव की.
आहे तुला.
चमचा घ्या का, चमचा घ्या
चमचे पप्पाला आहे
मारू, चमचा घे ग मला.
भांडे चमचा तिथं खाली पडलाय
चार वाजले मित्रांनो आता, चार चार साडेचार वाजत आल्या. अजून सकाळचं फराळ नाही करतोय. त्याने खायचं का?
तिकडं
काय दिलंय खायला बघितलं का? चमचा कसला असतोय.
मॅगीचा चमचा.
काय खिचडी त्यात अशी दाबून खायची का?
एक एक खिचडी खायची अशी एक एक. अहो, बरोबर चार बसते ते खिचडी. खिचडीचं दाणे चार बसते.
तर या मित्रांनो तुम्ही कोण फराळ करायला.
मला ती तुला नाही ना जेवायचं.
काय काय आपले भाऊ बहिणीने श्रावणी धरते ती, श्रावणी महिनाभर.
जेवायचं. श्रावणी पूर्ण श्रावणी
पप्पाला बी चारणार मी.
हम्म
ती माझी खिचडी.
त्या तिथल्या मालकिनीने तर उपास असा निरंकारच धरलाय.
मला बी चमचा, मला बी चमचा, मला
निरंकार भावा बहिणींना धरते ती उपास. काय काय चमचा नाही, हाताने खायचं. हाता इथं ना देवाने दिलेलं.
काय खायचं नाही प्यायचं नाही.
एक टाइम फक्त जेवायचं, ते बी थोडंच खायचं, साखरेचा खडा वगैरे काय.
हम्म
त्यांचा चमचा पप्पाचा नाही.
ए लय दी, लय आंबट दही आहे, लय दी खोकला लागल.
आंबट आहे, परत त्याला खोकला लागत.
लय लेकराला दही आवडतं भावा बहिणींनो, पण मापात दिलेलंच परवडतं. खोकलाही लागल्यावर कुठं बसता दवाखान्यात पाणी करत. एक तर लय गोळ्या का पाणी खाते वय.
काय नाही काय नाही
तर घ्या की
परत चालू आता हाय माझ्या हातात म्हणल्या मला तसं खायला येत नाही. करो चालू करो.
म्हणजे उपास धरणार मागायला आम्ही सगळे.
माझं लय पटापटा असतं जेवण, झटक्यात रे कामा.
द्या इकडं, मी धरते मोबाईल
बघू कसे झाले खिचडी. चला
आणि रिझल्ट सांगा कसा आहे कसा आहे.
कुठं गेला चमच्या?
चमचा पण तिकडे गेलो. मला
अरे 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 ह्यात बसा ना सुद्धा. अरे अरे अरे
अहो बसतंय की किती मैंदूळ.
बाबा तुम्हाला चारते मी चार
मीठ मिठी आहे का नाही?
हम्म मस्त
चारून पप्पाला आधी चारू.
चांगली बारी केली आता.
चार
देव पावला म्हणायचं, नाहीतर खिचडीला नाव ठेवत्यात माझ्या.
ह्या बारीनं बारी झाली खिचडी.
पप्पा बाबा खाल्लं का खाल्लं?
हम्म
बया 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 बया, पप्पावर लयच प्रेम आहे. खायच्या हिने एक घास खायच्या आधी भावा बहिणीनं बापाला चढते.
नाही
उपास सुटला. मग चमच्याने चारलं गोष्ट ते खाल्ल्या.
हम्म हा, बाबा चालू दे.
बारक्या लेकराचं माप असतं समजा.
होय या खिचडी आणि
मला खिचडी अजून घ्यावी लागते का बरं?
मावशांनो काकांना खिचडी खाया या.
आहे की घ्या.
चमचा दुसरा नाही गेला.
हम्म.
हम्म
नाही.
हम्म.
या खिचडीचा बेत खायला.
एक नंबर.
एक नंबर.
बिगर बटाट्याचीच भावा बहिणी ह्यांना आवडते खिचडी.
मावशांना काकांना या खिचडी खाया.
हा,
बटाटे टाकलेली खिचडी आवडत नाही.
मला नाही आवडत.
मला बी नाही आवडत. मला असली आवडली आवड.
होय होय, नाही आवडत. केल्यावर बघ त्यातलं बटाटा बटाटे निवडून खाते की.
कशी?
तू
आपण साखर घ्यायचं थोडी तयार टाका.
साखर डबल.
मला बी खायला टाकायला.
लय आंबट
नाही
किती भारी लागतं उलट आंबट शाबू.
ए,
साखर.
तो मागाय.
तिकडे तिकडं मिक्सरचं भांड आहे तिथं.
लोक इथं, लोक बघा इथं.
तेलाची किटली कुठं आहे?
का?
त्याच्या माग.
त्या किटली तर टक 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 टक. हा ग, तिथं इथे काढाय.
किटली सांगशील नीट धर. ठेवायला ती पप्पा.
बाबा, माझ्या ह्याच्यात बी टाका.
बरं चला भावा बहिणींनो, आता करतो खिचडीचा बेत. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
नाही आवडत.